नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातील विटा येथील पत्रकार मारहाण प्रकरणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना शाखा जतच्या वतीने मारहाणीचा जाहीर निषेध करत प्रांत कार्यालयात जाऊन निवेदन देण्यात आले. विटा येथील पत्रकार प्रसाद प्रकाश पिसाळ यांच्यावर 2 दिवसांपूर्वी झालेल्या भ्याड हल्ल्याप्रकरणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना जत तालुका अध्यक्ष मनोहर पवार यांच्या वतीने प्रांत कार्यालयात जाऊन मारहाण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीचा निषेध करत दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन नायब तहसीलदार श्रीमती सुभद्रा कुंभार यांना देण्यात आले. 2 दिवसापूर्वी सत्तेची बाजू मांडल्याच्या रागातून काही गुंडांनी विटा येथील निर्भीडपणे बाजू मांडणारे जिओ TV news channel वाहिनीचे पत्रकार प्रसाद प्रकाश पिसाळ यांच्यावर भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्याचा निषेध म्हणून जिल्ह्यात सर्वपक्षीय व सर्व संघटनेच्या पदाधिकारी व पत्रकारांनी एकत्र येत आवाज उठवला आहे. याच पार्श्वभूमीवर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पत्रकार प्रसाद पिसाळ यांना पाठिंबा दर्शवत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जिल्हा सदस्य नझीरभाई चटर्की, तालुका उपाध्यक्ष प्रकाश करगणीकर, तळसंगी विठ्ठल हेगडे यांनी यावेळी निवेदन दिले. TV news मराठीचे कार्यकारी संपादक नईम चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात मनोहर पवार यांनी काय म्हणाले ते.
विटा तालुका, खानापूर जिल्हा सांगली येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरती 2 दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला झालेला आहे तो आम्ही महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया शाखा जतच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो. नुकतंच आम्ही जत येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन जे संबंधित आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकारावरती हल्ले होताना दिसत आहेत. याकडे पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांनी लक्ष देऊन या जे हल्ला करणारे विरोधक लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कालसुद्धा सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी जिल्हाधिकारी व सांगली जिल्हा अप्पर पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन त्यांना अटकेची मागणी केलेली आहे. तेव्हा आमचीही मागणी आहे की या संबंधित जे आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करावी अशी आम्ही जोरदार मागणी करत आहोत. अन्यथा पत्रकार संघटनेच्या वतीने जत येथे आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.